नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट असे उपवासाचे अप्पे बनवून दाखवते. तर तुमच्याकडे पीठ असेल तर तुम्ही झटपट तयार करू शकता. तर मी एक वाटी भगर आणि एक वाटी शाबू घेतले आहे. तर मिक्सरवरती मी दोन्ही पण बारीक करून घेते. तुम्ही गिरणीतनं पण दळून आणू शकता. तर भगर बारीक केले, आता उरलेले पण भगर मी बारीक करून घेते. तर भगर बारीक झाली, आता शाबू पण मी असं दोन वेळा बारीक करून घेते. तर शाबू पण बारीक झाले, आता उरलेला पण करून घेऊया. तर दोन्ही करून घेतले, तर दोन्ही मिक्स करून घेतले पीठ. तर एक वाटी थोडंसं कमी पीठ घेतले. आता एका बाउलमध्ये मी पीठ वतले. आता यात आपण थोडंसं पाणी घालूया आणि एक चमचा दही घालूया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. सरबरीत चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून थोडंसं पाणी घालते. चांगलं सरबरीत पीठ भिजवायचं आपल्याला. नंतर थोडं झाकून ठेवायचं. थोडं झाकून ठेवल्यानंतर आपण थोडा वेळाने काढूया ताट. तर असे पीठ झाले. आता ह्यामध्ये आपण 2 चमचे शेंगाचं कूट घालूया. ते चिरलेली बारीक मिरची घालूया किंवा तुम्ही लाल तिखट घालू शकता. चवीपुरते मीठ घातले, किंचित थोडासा सोडा घातला आहे खायचा. आता चांगलं मिक्स करून घेऊया. पूर्ण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आता आपण कच्चा बटाटा त्याची साल काढून किसून घालूया. तर कच्चा बटाटा किसून घेतला मी, त्यात घातला आहे. ते चांगलं मिक्स करून घेऊया. त्याच्यामुळे टेस्ट छान येते. ते चांगलं मिक्स झालं आहे सरबरीत असं. आता आपण तयारी करूया. तर मी गॅस पेटून त्यावर अप्पे पात्र ठेवले. आता ह्याला तूप लावून घेऊया. थोडंसं थोडंसं तूप सोडायचं. ते चांगले मिक्स करून पीठ एका चमच्याने असं सगळं अप्पे पात्राच्या होलमध्ये सोडायचं. तर सगळ्या होलमध्ये मी सोडते. तर सगळ्या सोडले. आता आपण झाकूया, मीडियम गॅसवर थोडा वेळ ठेवूया. नंतर थोडा झाकण काढूया, परत हलवून पलटून घेऊया. तर सगळे असे पलटून घ्यायचे. मस्त असे क्रिस्पी भाजलेत. तर सगळीकडे पलटून घ्यायचे आणि परत झाकून ठेवूया मंद आचेवर. नंतर काढायचं झाकण. तर बघायचं तर मस्त असे दोन्ही दुसऱ्या पण साईडला चांगले असे खरपूस अप्पे भाजून झालेत. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मस्त असा कलर पण आला आहे. तर सगळे प्लेटमध्ये काढून घेऊया. करायला सोपे आणि खायला एकदम टेस्ट आहे. पोटभरू असा हे पदार्थ आहे उपवासाचा. तर सगळे मी अप्पे काढून घेतले. तर अशाच प्रकारे उरलेल्या पिठाचे पण मी करून घेते. हे पण आता अप्पे पात्रात सोडलेत उरलेले पीठ पण. तर तेवढ्या पिठामध्ये 14 अप्पे झालेत. आता थोडा झाकण काढायचं, नंतर ते पण पलटून घेऊया.
सगळं पलटून घ्यायचे. नंतर परत थोडा वेळ झाकून ठेवून मंद आचेवर ठेवायचं. थोडं झाकण काढूया. तर मस्त असे हे पण आपले क्रिस्पी अप्पे तयार झालेत. तर पलटून घेतलेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळे अप्पे मी बनवून घेतलेत. तेवढ्या वाटीमध्ये 14 अप्पे तयार झालेत. आता ह्याच्यावर खायला मी दह्यामध्ये लाल चटणी, मीठ, साखर, पाणी घालून ह्याची मस्त अशी चटणी बनवली. तर मस्त असे आपले अप्पे पण तयार आहे आणि चटणी पण तयार आहे. ताटामध्ये मी चटणी ठेवली दह्याची. आता नैवेद्यासाठी आपण ताट करूया. तर अप्पे ताटामध्ये ठेवलेत, चटणीची वाटी ठेवले. तर नैवेद्य दाखवून टेस्ट करूया. तर मस्त असे क्रिस्पी अप्पे चटणीमध्ये बुडून खाऊन बघूया कशी झाली टेस्ट. तर मस्त झालेत. धन्यवाद.